नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या पोर्टलवरती दोन महत्वाचे जी आर निर्गमित झालेले आहेत. हा पहिला जी आर हा आहे जो अनुसूचित जाती घटकांसाठी स्वतंत्र लेखाशीर्षास मान्यता देण्याबाबतचा आहे आणि दुसरा जो जी आर आहे तो आहे सर्वसाधारण घटकांसाठी स्वतंत्र लेखाशीर्षास मान्यता देण्याबद्दल. आता यामध्ये बघा, बावीसशे तीस झिरो तीन एकशे दोन शून्य एक शून्य एक आणि शून्य चार अशा पद्धतीनं कामगार सेवा आयोजन व कौशल्य प्रशिक्षण, शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण आणि शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण मध्ये गटशीर्ष, त्यानंतर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी उपगटशीर्ष, अशा पद्धतीनं चार जे स्वतंत्र लेखा शीर्षास आहेत ती मान्यता देण्यात आलेली आहे. आणि अशाच पद्धतीनं आपण जर अनुसूचित जाती घटकांसाठी बघितलं तर त्यामध्ये सुद्धा कामगार सेवा आयोजन आणि कौशल्य प्रशिक्षण, अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, त्याच्या अंतर्गत गौण शीर्ष निर्माण करण्यात आलेला आहे. अनुसूचित जाती घटक कार्यक्रमा अंतर्गत त्या ठिकाणी गटशीर्ष शून्य एक निर्माण करण्यात आलेला आहे आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी उपगटशीर्ष शून्य एक शून्य तीन निर्माण करण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आज सतरा एप्रिल रोजी त्या ठिकाणी हे दोन्ही महत्वाचे जी आर जे आहेत आपल्याला दिसून पडतात. ऍक्च्युली हे सतरा एप्रिल रोजी निर्गमित झालेले जी आर आहेत विद्यार्थी मित्रांनो, परंतु या दोन्ही जी आरचा जर आपण विचार केला तर यामध्ये राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी शासनानं आपल्याला माहिती आहे की नऊ जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यान्वित केलेली होती. ही योजना आपणा सर्वांना माहीतच आहे. ठीक आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची वित्तीय व्याप्ती मोठ्या प्रमाणावरती आहे, म्हणजे जो खर्च लागणार आहे तो फार मोठा असल्या कारणामुळे त्याबाबतच्या खर्चाचे क्षेत्रनिहाय म्हणजे सेक्टर वाईज व्यवस्थापन करता यावं आणि या योजनेअंतर्गत सर्वसाधारण, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती याकरता स्वतंत्र लेखाशीर्ष प्रस्तावित करण्यात यावं अशा पद्धतीच्या सूचना होत्या. आणि मग त्यानुसार आता आपल्या या ठिकाणी दोन महत्वाच्या मान्यता देण्यात आलेल्या आहेत. ते म्हणजे एक आहे सर्वसाधारण घटकांसाठी स्वतंत्र हेड निर्माण केलेला आहे ज्याला आपण लेखाशीर्ष असं म्हणतो, आणि दुसरं महत्वाचं म्हणजे तर काय, अनुसूचित जाती घटकांसाठी सुद्धा स्वतंत्र लेखाशीर्षास मान्यता देण्यात आलेली आहे. आता यानुसार जे महाराष्ट्र राज्याचे माननीय महालेखापाल आहेत, बरोबर आहे, लेखा व अनुज्ञेयता यांचे जे प्रमुख आहेत तर त्यांनी सुद्धा सहमती दर्शवलेली आहे. आणि त्यानुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अनुसूचित जाती घटकांसाठी स्वतंत्र लेखाशीर्षास मान्यता देण्याची ही जी बाब होती तर ती शासनाच्या विचाराधीन होती. आणि मग आता त्यानुसार हे वेगळं स्वतंत्र हेड निर्माण करण्यात आलेलं आहे. म्हणजे राज्य शासन काय करणार आहे की सुरुवातीला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत स्वतंत्र घटकामध्ये काम करणारे विद्यार्थी आहेत आणि दुसरं म्हणजे अनुसूचित जाती घटकामध्ये काम करणारे जे विद्यार्थी आहेत तर त्यांचा पेमेंट आता सुरुवातीला हे जे हेड निर्माण त्यांनी केलेलं या दोन जी आर नुसार तर त्यावरती ते पैसे पडतील सुरुवातीला, आणि मग तो जो पैसा आलेला आहे तर तो सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या खात्यावरती डीबीटीच्या द्वारे निर्गमित करण्यात येईल किंवा त्यांच्या खात्यावरती ट्रान्सफर करण्यात येईल. अशा पद्धतीचे दोन जी आर निघालेले आहेत. आता स्वतंत्र घटकांसाठी आपल्याला माहिती आहे की सगळे वेगळे नियम लागतात, म्हणजे ते ओपन असेल, ओबीसी असेल किंवा कॅटेगरीमधले काही घटक असतील, परंतु अनुसूचित जाती घटकामधील जे ज्या म्हणून विद्यार्थी आहेत तर त्या सर्वांसाठी स्वतंत्र हेड असावं, म्हणजे जेणेकरून आपल्याला माहिती आहे की सामाजिक न्याय विकास विभागाच्या माध्यमातून, अनुसूचित जाती विभागाच्या माध्यमातून, आदिवासी विकास मंत्रालयाच्या माध्यमातून केंद्र सरकारचा वेगळा निधी येतो, राज्य सरकारचा वेगळा निधी येतो. मग त्याच्यासाठी आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी ते स्वतंत्र हेड निर्माण करण्यात आलेला आहे आणि या हेडचा फायदा निश्चितच सर्व विद्यार्थ्यांना होईल. आणि आपल्याला माहिती आहे की अनेक वेळा फार उशिरा पेमेंट होतं, तर ही जी उशिरा पेमेंट होण्याची जी प्रोसेस आहे ती लांबत जाते आणि विद्यार्थ्यांना त्याचा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतो. ते आता कुठेतरी समाप्त होताना यानुसार दिसणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा जो शासनाचा निर्णय आहे तो योग्य आहे, अयोग्य आहे आणि याच्यामुळे विद्यार्थ्यांना निश्चित फायदा होऊ शकतो का? याबद्दल आपण.